नशीब नक्कीच बदलते. स्टेजवर मुलीचा सत्कार करण्यात येत होता. पण रजनीचे डोळे मात्र सतत भरून येत होते. कारणही तसंच होतं. रजनी आणि तिच्या दोन्ही मुलांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जगण्यातून मार्ग काढत आजचे यश मिळवले होते. इथे मुलीचा सत्कार बेस्ट बिझनेस वुमन म्हणून होत होता, तर 2 दिवसांनी मुलाला त्याच्या क्षेत्रातल्या संशोधनासाठी सुवर्णपदक मिळाले म्हणून नावाजले जाणार होते. ह्या सगळ्यात जर कुणी त्यांच्यासोबत होते तर तो म्हणजे फक्त आणि फक्त त्यांचा आत्मविश्वास. रजनीच्या नवऱ्याने अगदी मोक्याच्या क्षणी तिची आणि मुलांची साथ सोडून दिली होती. हेही नको त्या लोकांवर विश्वास ठेवून तिने. पण काही उपयोग झाला नाही. नोकरी होती म्हणून रजनीला तशी काही आर्थिक काळजी नव्हती. पण अचानक आलेल्या या संकटाने ती नाही म्हटलं तरी कोलमडली. तिच्या मनस्थितीला समजून घेत वरिष्ठांनी काही दिवस तिला ब्रेक घ्यायला लावला. मुलं शाळेत गेली की रजनी तासनतास रडत असे. अशीच एक दिवशी ती विचार करत असताना तिची जवळची मैत्रीण स्मिता तिला भेटायला आली. रजनीला बघताच तिला आनंद झाला की ती काय करत होती. तिने तिच्या ओळखीच्या एका बाईंना सोबत आणले होते. त्यांना घरकाम समजावून सांगितलं. तिने आपला मोर्चा रजनीकडे वळवला. हे बघ रजनी, जे झालं ते झालं. तू शक्य तेवढे प्रयत्नही केलेस. पण जर नाही समोरचा ऐकत तर काय करणार? तुझ्या सुदैवाने तू आर्थिक बाबतीत कुणावरही अवलंबून नाहीस. त्यामुळे तू आणि मुलं ह्या घरात निवांत राहू शकता. पण ज्या माणसाची लायकीच नाही त्याच्यासाठी तू अजून किती दिवस अश्रू ढाळत बसणार आहेस? विसरलीस का ती रजनी जी स्वतःबरोबर दुसऱ्यासाठी देखील खंबीरपणे उभी असायची? बाहेर पड या सगळ्यामधून. तुझी मुलं तुझ्याकडे आशेने बघत आहेत. तू कालही त्यांची हिरो होतीस आणि आजही आहेस. असं बघू नकोस. मला आज इथे मुलांनीच यायला लावलं. मुलं मोठी झाली आहेत रजनी. तुला आता अजून खंबीरपणे त्यांच्यासाठी आणि स्वतःसाठीही उभं राहावं लागणार आहे. आम्ही सतत सोबत आहोतच, पण वाट मात्र तुझी तुलाच चालायची आहे, हो ना? ह्यानंतरही असेच कमकुवत क्षण आले रजनीच्या आयुष्यात, नाही असं नाही, पण मुलं आणि जवळच्या लोकांच्या मदतीने ती त्यातून बाहेर पडली. आज दोन्ही मुलांचं जसं स्वातंत्र्य अस्तित्व होतं तसंच रजनीचंही होतं. ह्या सगळ्या गोष्टींचा अजून एक साक्षीदार होता, तो म्हणजे स्मिताने कामासाठी आणलेल्या सखूबाई. त्या सतत निरीक्षण करत होत्या की कसं रजनीने सगळं स्वीकारले. हे सगळं नुसतं बघतच नव्हत्या, तर त्यातून धडा घेत त्यांनी स्वतःच्या मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहणं शिकवलं होतं. आणि जमेल तसं त्या रजनीला अशाच काही स्त्रियांना समजून सांगण्यासाठी भेटण्याची गळ घालत असत. ह्या सगळ्या गोष्टींचा काही जणींना फायदा नक्कीच झाला. परिस्थिती नेहमीच एकसारखी राहत नाही. ती कधी चांगली असते तर कधी वाईट. परिस्थितीतही खंबीरपणे उभे राहत जो स्वतःला सावरतो त्याचं आयुष्य नक्कीच पुढे जाऊन एक उदाहरण म्हणून दिलं जातं. परिस्थितीशी दोन हात करताना आपल्याला हे माहीत नसतं की कोण आपल्याला बघत आहे. पण जेव्हा आपण काही मिळवतो, एक पदावर पोहोचतो, असं कुणी कधीतरी येऊन सांगतं की ही गोष्ट तुमच्याकडे बघून आम्ही शिकलो, तेव्हाच नकळत जबाबदारी कळते. कदाचित ती गोष्ट छोटीशीही असू शकते, पण समोरच्या व्यक्तीला जर त्याचा उपयोग झाला आहे तर ती नक्कीच महत्त्वाची आहे. म्हणूनच नशीब नक्कीच बदलते. धन्यवाद.